श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, आपणा सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आपण श्रीसूक्त वाचतो, दर पौर्णिमेला वाचतो, कोणी मंगळवारी आणि शुक्रवारी आवर्जून वाचतो. तर हे सगळं आपण लक्ष्मीच्या म्हणजे धनप्राप्तीसाठी महालक्ष्मी माता देवी लक्ष्मीची सेवाही करत असतो. तर श्रीसूक्त वाचल्यानंतर आपण जी फलश्रुती म्हणतो ते फलश्रुतीचं विवेचन मी वाचले आणि तुम्हाला शेअर करावेसे वाटले आणि ते वाचून खरं तर लक्ष्मी म्हणजे काही छान छानसे उघडले, त्याच्यामुळे तुम्हाला पण शेअर करावेसे वाटले म्हणून हा आजचा व्हिडिओ बनवत आहे. शेवटपर्यंत नक्की बघा, कारण खूप अशा काही गोष्टी असतात जे आपण कधीकधी वाचायला म्हणून वाचतो किंवा कोणी आपल्याला सांगते म्हणून करत असतो, पण ॲक्च्युअलमध्ये त्याच्यामध्ये काय अर्थ दडलेला आहे हे आपल्याला माहीतच नसते. तर त्याच्यामुळे आजचा हा व्हिडिओ अगदी छान आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आता सुरुवात करूयात. तर श्री सुक्ताच्या फलश्रुतीबद्दल विवेचन आज आपण बघणार आहोत. आम्हाला वेद शिकवले नाही, आम्हाला उपनिषदे शिकवले नाहीत म्हणून ओरडा करणारे आज सगळं उपलब्ध असताना कितपत वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करतात. जे 7000 वर्षापूर्वी सांगितलं ते आज मितीला किती समर्पक आहे हे आपण ऋग्वेदातील श्रीसुक्तामध्ये पाहूयात. यातून आपल्या संस्कृतीचा बोध होतो आणि आपली संस्कृती किती प्रगल्भ आहे याचा अभिमानही वाटतो. श्री सुक्तामधील फलश्रुतीमधील 10व्या श्लोकात म्हटले आहे, ओम श्री महालक्ष्मीच्च विद्महे विष्णू पत्नीच्च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात असं म्हटलेलं आहे. हे आपल्याला सगळं नित्यसेवेच्या पुस्तकात पाहायला मिळते. ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते आहे आणि ज्यांना माहीत आहे त्यांचा प्रश्नच नाही आहे. तर आपण ते उघडून त्याच्यामध्ये ही ओवी बघू शकता. महालक्ष्मीच्च विद्महे म्हणजे आम्ही महालक्ष्मीला जाणतो, समजून घेण्याचा प्रयत्न करतो. तर कशासाठी? तन्नो लक्ष्मी प्रचोदयात म्हणजे ती लक्ष्मी आमच्या बुद्धीला प्रेरणा देवो, सन्मार्गावर चालण्याची बुद्धी देवो आणि अशा प्रकारची लक्ष्मी जाणून घेण्यासाठी श्रीसुक्ता हा आधार आहे. आणि म्हणून एका वाक्यात सांगायचं झालं तर 17व्या श्लोकात म्हणजेच फलश्रुतीच्या पहिल्या श्लोकात तन्मे भजसी पद्माक्षी एन सौख्य लभाम्यहम म्हणजेच तिला भजल्यानंतर, तिची पूजा केल्यावर, अर्चना केल्यावर आम्हाला काय मिळालं पाहिजे? तर एन म्हणजे सौख्य, सुख मिळालं पाहिजे. पण कोणाला? तर अहम म्हणजे मला. त्यामुळे जे जे सुख देणार आहे ते सगळं लक्ष्मीमय आहे हे म्हणायला अर्थ आहे आणि तो पुरेसा वाव श्री सुक्ताने आपल्याला दिलेला आहे.
आज आपण धन म्हणजे पैसा समजतो, परंतु श्रीसुक्ताच्या 21व्या श्लोकात अतिशय छान सांगितलं आहे. बघा, लक्ष देऊन ऐका की धन कशाला म्हणायचं. तर धनमाग्नी धनम वायुर्धनम सूर्य धनम वसु धनम इंद्रो बृहस्पतिर वरुणम धनमस्तु मे. अग्नी, वायू, सूर्य, वरुण म्हणजे जी काही पंचमहाभूत आहेत, ज्यामुळे आमचं शरीर बनलं आहे, ते सर्व धन आहे. थोडक्यात काय, तर संपूर्ण पर्यावरण संरक्षण केलं तर धन संरक्षण केल्याप्रमाणे आहे. आणि हे पर्यावरण प्रेम आपल्या पूर्वजांनी 7000 वर्षापूर्वी आपल्याला सांगून ठेवलं आहे, जे आपण आता करत नाहीये. हे झालं समाजाबद्दल, देशाबद्दल किंवा विश्वाबद्दल. परंतु व्यक्तिगत पातळीवर धन म्हणजे काय, हे सुद्धा श्रीसुक्तात अतिशय छान सांगितलेलं आहे. धन म्हणजेच पैसा नव्हे, पुत्र पौत्र धनम धान्य हस्वश्वादी गवेरथम. व्यक्तिगत स्वरूपात कशाला धन म्हणायचं, तर पुत्र म्हणजे मूल, यात मूल मुली दोन्ही आले, असं नाही की मूल म्हणजे फक्त मुलगाच. पौत्र म्हणजे नातवंड, जे असले की कुटुंब व्यवस्था निर्माण होते, आपुलकी असते, एकमेकांना आधार असतो. धान्य जे आपल्याला खाण्यासाठी लागते ते धान्य. त्याचप्रमाणे हत्ती म्हणजे अश्व, रथ आणि गाय यांना म्हणजे जंगली प्राणी आणि पाळीव प्राणी, त्याचसोबत रथ म्हणजे दळणवळणाचे साधन, हे सर्व म्हणजे व्यक्तिगत स्वरूपात धन म्हटले आहे. दुसऱ्या श्लोकात असं म्हटलं आहे, यश्यान हिरण्यविंदेय गामश्व पुरुषानहम. गायी, अश्व, त्यांच्या जोडीला सेवक, आप्तस्वकीय, नोकर चाकर यांना सुद्धा धन म्हटले आहे. आणि तेच पुन्हा 15व्या श्लोकात सांगितलेलं आहे. यशा हिरण्य प्रभुत्वम गावो दाष्ट्रश्वान विंदेय पुरुषानहम, म्हणजे त्याला सुद्धा किती जास्त महत्व आहे हे आपल्याला समजेल. आता पुढे अजून धन म्हणजे काय हे सांगताना श्री वर्चस्वमायुष्यमारोगम मा विक्षोभमान महीयते धनम धान्यम पशुम बहुपुत्र लाभन सतसंवत्सरम दीर्घमायू. तेव्हा काय पाहिजे तुम्हाला, तर या इहलोकामधील जे जे पैशाने विकत घेता येते ते सर्व मिळालं, पण त्याचा उपभोग घेण्यासाठी क्षमतावान इंद्रिय हवीत, निरामय आयुष्य हवं, ते सुद्धा धन आहे. त्यामुळे केवळ पैसा मिळवणे हे साध्य नाही, तर सुख मिळवणे हे साध्य आहे. म्हणून मिळवलेला पैसा, संपत्ती, वैभव दीर्घकाळ उपभोगण्यासाठी, वापरण्यासाठी शतसंवत्सर निरामय आयुष्य मिळावं हे पण धन आहे. एवढा व्यापक अर्थ त्या लक्ष्मीचा आहे जो आपल्याला श्रीसूक्तमध्ये दिलेला आहे. पण आपल्याला काय वाटते, श्रीसूक्त म्हणजे काय, किंवा श्रीसूक्ताची सेवा केली म्हणजे काय, किंवा श्रीसूक्ताचं पठण केले म्हणजे लक्ष्मी प्राप्त होईल, लक्ष्मी प्राप्त म्हणजे काय, पैसा येईल. तर पैसा नव्हे, आरोग्य ही सुद्धा संपत्ती आहे. पैसा हा वस्तुनिष्ठ आहे, पैसा हा साधन आहे, परंतु सुख आणि शांती हे व्यक्तिनिष्ठ आहे.
ते आम्हाला लक्ष्मीकडून मिळणार आहे. त्याची आम्ही प्रार्थना श्री सुक्तातून करतो. यात लक्ष्मीचे वर्णन आहे असं जरी वाटत असलं तरी हे ऋग्वेदातील सुक्त आहे, जे स्फुरलेलं आणि रचलेलं नाही. त्यामुळे जे स्फुरते ते अनुभूतीमधून असते, ठरवून लिहिलेलं नाही आहे. त्यामुळे पैसा ज्याला आपण लक्ष्मी म्हणतो त्याला कमी लेखण्याची गरज नाही, पण त्यासोबत आपला मानसिक आणि भावनिक संबंध जोडण्याची आवश्यकता आहे. आणि असा संबंध जोडला तर आपल्याला तो संबंध लक्ष्मीमध्ये पाहायला मिळतो. न क्रोधो नच मात्सर्य न लोभो ना शुभामती. लक्ष्मी आमच्याकडे आहे हे कशाने जाणवेल? तर असा लक्ष्मीवान जो क्रोधाग्नीत जळून जाणार नाही, मत्सर ज्याच्या मनाला शिवणार नाही आणि न लोभो म्हणजे लोभ ज्याला सुटणार नाही आणि ज्याला अशुभमती म्हणजे अशुभ बुद्धी होणार नाही, असा जो तो लक्ष्मी असल्याचा निर्देशक आहे. म्हणून पूर्वीच्या काळी हे पाठ करून घेत आणि त्याचा अर्थ समजावून सांगत असत. आता कित्येकाला हे माहितीच नसेल. श्रीसुक्तामध्ये अजून एक छान शब्द आहे. अलक्ष्मी म्हणजे आम्हाला लक्ष्मी हवी, परंतु अलक्ष्मी नको. या अलक्ष्मीला लक्ष्मीची मोठी बहीण म्हणून यात संबोधलं आहे आणि त्याचा पण उल्लेख श्री सुक्तमध्ये आहे. 8व्या श्लोकात म्हटलं आहे की क्षुत्पिपासा मला ज्येष्ठा मलक्ष्मीन नाश्याम्यहम. क्षुत म्हणजे भूक, पिपसा म्हणजे तहान, यांच्यामुळे मलिन झालेली आहे अशी. याचा भावार्थ हा की वखवख, हाव, अतृप्ती, लालसा, खाण्याची तीव्र वासना व्हायला लागल्या किंवा सुखाच्या विकृत अशा सुखेच्छा निर्माण व्हायला लागल्या तर ती अलक्ष्मी आहे आणि तिला दूर करायला हवं. 6व्या श्लोकात अजून एक उल्लेख आला आहे की मया अंतरा याश्व बाह्य लक्ष्मी, म्हणजे माया, मोह, अज्ञान, भूल हे बाह्य दारिद्र्य आहे. तसेच इंद्रियांची अक्षमता हे सुद्धा बाह्य दारिद्र्य आहे. त्यामुळे आतून आणि बाहेरून शुद्ध होण्याची गरज आहे. लक्ष्मी अजून कशी आहे याचं सुरेख वर्णन यात केलेलं आहे. चंद्रा प्रभसा यशशा, केवळ साहित्य किंवा शब्दालंकार म्हणून नाही, तर लक्ष्मी चंद्रासारखी शीतल आणि लक्ष्मीवान चंद्रासारखा शीतल असावा. त्याची प्रभा आपोआप प्रसरणार आहेच, त्याला दाखवण्याची गरज नसावी. आजकाल थोडी पण श्रीमंती आली की दिखाऊपणा सुरू होतो. 10 बोटात 10 अंगठ्या, गळ्यात सोन्याची साखळी आणि प्रदर्शन करण्याची हौस आली म्हणजे समजावे की आपण श्रीमंत आहोत. हे दाखवण्यासाठी धडपड करावी लागते. म्हणजे आलेला पैसा, संपत्ती ही आधी नव्हती आणि पुढे टिकेल की नाही याची शाश्वती पण नाही, किंवा ती अशा मार्गाने आली की दाखवण्यासाठी हा डोलारा.
तृप्ता तर्पयंतीम म्हणून अशी लक्ष्मी हवी जी तृप्त आहे आणि इतरांना तृप्त करण्यासाठी उपयोगात येईल. अजून पुढे सांगितलं आहे की लक्ष्मी कशी हवी, तर गंधद्वारा दुरार्धर्षा नित्यपुष्टा करीषिणीम. दुरार्धर्षा म्हणजे कष्टाने साध्य होणारी किंवा कष्टाने मिळवलेली, आणि कष्टाने मिळवायची म्हणजे सोपं काम नाही, त्यासाठी परिश्रम करण्याची तयारी हवी. नित्यपुष्टाम म्हणजे नेहमी पुष्ट असलेली किंवा पुष्ट करणारी, पोषण करणारी अशी लक्ष्मी हवी. आद्रा पुष्करिणी यष्टी म्हणजे जिच्या मनात प्रेमाचा ओलावा, जिव्हाळा आहे अशी लक्ष्मी हवी. आणि पैसा आला त्यानंतर जर का आधी सांगितल्याप्रमाणे जो कोणी असेल तो खरा लक्ष्मीवान, आणि जे जर नसेल तर केवळ पैसेवाला. एक अजून छान शब्द आला आहे, लक्ष्मी मनपगामिनी म्हणजे गैरमार्गाने जाणारी किंवा अपमार्गाने जाणारी नको. म्हणजे कोणत्या व्यसनात, वाममार्गात, वाईट गोष्टींसाठी, जुगार खेळण्यात, विकृत उपभोगासाठी तिचा उपयोग न व्हावा. ज्वलंती श्रियम लोके देवजुष्टा मुदाराम. ज्वलंती म्हणजे तेजपुंज. लक्ष्मीवान जसा तेजपुंज असतो तशी. पुष्कळ वेळा पैसा असूनही तेज नसते. देवजुष्टामाम, देवजुष्टाम हे विशेषण आहे, म्हणजे देवाने सुद्धा सेवा करावी अशी लक्ष्मी. आणि उदाराम म्हणजे लक्ष्मी असली की उदारता आली पाहिजे, त्याचबरोबर कायम कायम कृतज्ञ भाव असायला पाहिजे. पण मग ही लक्ष्मी कशी असावी, तर अश्वपुर्या रथमंत्या हस्तिनाद प्रमोदिनीम, जिच्या पुढे घोडे आहेत, जी रथात बसून येते आणि जी येण्याचा संकेत हत्तीच्या चित्कारद्वारा करतो, अशी वाजत गाजत म्हणजे राजरोसपणे आलेली हवी, टेबलाखालून आलेली किंवा भ्रष्टाचार करून आलेली नको. हे सर्व 7000 वर्षापूर्वी आमच्या ऋषींनी सांगून ठेवलं. तन्नो लक्ष्मी प्रचोदयात म्हणजे लक्ष्मी आमच्या बुद्धीला प्रेरणा दे आणि अशी चांगली लक्ष्मी मिळावी म्हणून प्रत्येकाला सुबुद्धी दे. तर असं सगळं हे विवेचन आहे. खूप अगदी खूप जास्त महत्त्वपूर्ण म्हटल्यापेक्षा खूप जास्त घेण्यासारखं आहे की ॲक्च्युअल सांगितलं आहे की लक्ष्मी कशी असावी. पैशातच लक्ष्मी नाही तर आपल्या आरोग्यामध्ये लक्ष्मी आहे. हे सगळं विवेचन याच्यामध्ये दिलेलं आहे. अगदी खूप सुंदर माहिती आहे आणि तुमच्यापर्यंत सगळ्यांपर्यंत पोहोचावीशी वाटली म्हणून हा छोटासा प्रयत्न. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.